नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आज बॅच नंबर 41 आहे आपली आणि त्याच्यामध्ये आपला पक्षी हा 500 पक्षी मित्रांनो मादी आणि याच्यात बघ 50च्या आसपास नर आहे. तर आज 10वा दिवस आहे मित्रांनो आणि 15च्या आसपास मॉर्टॅलिटी झाली आपली. एक लसीकरण झालं आहे मित्रांनो आपलं लासोटाचं डोळ्यातून आणि दुसरं लसीकरण रविवारी आहे मित्रांनो 21 तारखेला. तर एकदम टॉप क्वालिटीचा आणि फर्स्ट क्लास पक्षी मित्रांनो पाहू शकता तुम्ही. तर दुसरं लसीकरण आपण त्यांना 21ला देणार आहोत रविवारी गंभोरा. आणि तर त्यांना आपण अँटीबायोटिक दिले मित्रांनो तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या दिवशी. अँटीबायोटिक देऊन त्यांना गुळपाणी दिलं आहे 2 दिवस, असे 5 दिवस ते आणि 6व्या दिवशी प्लेन आणि 7व्या दिवशी आपण लासोटा केला आहे डोळ्यातून. आणि आज 10वा दिवस आहे. तर पाहू शकता एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीत मादी मित्रांनो. आणि सकाळ सकाळच व्हिडिओ काढला आहे त्याच्यामुळं पक्षी फ्रेश आहे, खेळतोय पक्षी मस्तपैकी आणि आनंदी आहे मित्रांनो. तर कोणाला जर पाहिजे असेल हां, तर मित्रांनो आत्ताच थोड्या वेळापूर्वी हा 500 पिल्लांचा सौदा झालेला आहे आणि 40व्या दिवशी हा पक्षी द्यायचा आहे आपल्याला. तर हा पक्षी विकला आहे मित्रांनो आपण आणि याचा ॲडव्हान्स पण घेतलेला आहे. आणि आता दुसरी 42वी बॅच नंबर 42वी आज बुधवार आहे मित्रांनो, उद्या गुरुवारी येणार आहे आपली संध्याकाळी. आणि त्या बॅच नंबर 42मध्ये आपण 800 पक्षी मागवलेला आहे. तर तो कोणाला जर पाहिजे असेल तर त्याची बुकिंग किंवा त्याची रिक्वायरमेंट असेल तर सांगा, कारण हा माल गेलेला आहे. हा आज 17 तारीख आहे मित्रांनो, 17 सप्टेंबर. तर पुढच्या 17 ऑक्टोबरला हा माल जाणार आहे मित्रांनो. जेवढा आहे तेवढा 485 आत्ता सध्या. आणि अजून एक महिन्यात काय मर होईल समजा 4 2 5 10, तर राहिलेला पक्षी सगळा जाणार आहे मित्रांनो. तर तो आपण प्रतिनागाप्रमाणे दिलेला आहे आपण. तर कोणाला जर पाहिजे असेल बॅच नंबर उद्या 42 येणार आहे आपली 800 पक्ष्यांची, तर त्याच्यामध्ये आपण जर कोणाला बुकिंग पाहिजे असेल तर तो देऊ आपण. तर चला मित्रांनो, हा तर बॅच गेलेली आहे, पुढच्या बॅचसाठी तुम्ही तयार आहेत का? मी तयार आहे, आपला माल उद्या येणार आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या पोल्ट्री फार्मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.